शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा तहाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेचा पहिला दिवस सात नोव्हेंबर एकोणावीसशेचा दिवस स्मरणात ठेवत विद्यार्थी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषीभूषण सुदाम करंके होते. कार्यक्रमाची सुरुवात बाबासाहेबांच्या प्रतिमेला विद्यार्थ्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी सुदाम करंके म्हणाले, सात नोव्हेंबर एकोणावीसशे रोजी बाबासाहेबांनी टाकलेले ते पहिले पाऊल हे शिक्षण व समाज परिवर्तनाचा पाया ठरले. यावेळेस शालेय समितीकडून विद्यार्थ्यांना शंभर वही, पेन, पॅडचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात किरण अहिरे, गौतम अहिरे व ताराचंद जाधव यांनी सहभाग घेतला. भांबरे सर व देवरे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावले, तर गौतम अहिरे यांनी बाबासाहेबांच्या प्रेरणादायी जीवनावर मार्गदर्शन केले. यावेळेस देवरे मॅडम म्हणाल्या, विद्यार्थी दिवस हा शिक्षणाबद्दल जागृती निर्माण करणारा दिवस आहे. कार्यक्रमात यावेळेस उपस्थित मान्यवर सुदाम करंके, ताराचंद जाधव, किरण अहिरे, चिंतामण धनगर, भूषण बागुल, पप्पू अहिरे, अरुण पाटील आणि पत्रकार ज्ञानेश्वर सैदाने. शेवटी विद्यार्थ्यांचा जय भीम घोषणांनी वातावरण दुमदुमले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगन्नाथ भांबरे सरांनी तर आभार प्रदर्शन देवरे मॅडम यांनी केले. मायमाऊली न्यूजसाठी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री मनीष मुता.